अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मुख्यमंत्र्यांनी मुलाची उमेदवारी जाहीर करणं टाळलं असेल, जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य. ठाणे आणि कल्याण या दोन्ही उमेदवारांनी भेट घेतली, याचं मुख्य कारण मी राष्ट्रवादी काँग्रेसचा ठाण्यातील जुना कार्यकर्ता आहे. शेवटी आघाडी आहे, आम्ही तिघे एकत्र आहोत, एकमेकांच्या भेटीगाठी होणं गरजेचं आहे. महायुतीची उमेदवारी कोणी जाहीर करावी हा त्यांचा प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांनी मुलाची उमेदवारी जाहीर करणं एखाद्या वेळी टाळलं असेल. भाजपमध्ये अस्वस्थता आहे हे कोणी नाकारू शकत नाही. परिणाम काय होतात ते सांगू शकत नाही. अजून निवडणुकीला चव्वेचाळीस दिवस बाकी आहेत, इतके दिवस आधी काही सांगू शकत नाही. राजन विचारे यांना स्पर्धक नाही, तळागाळात पोहोचलेला तो माणूस आहे. प्रचारात खूप आघाडी घेतली आहे. सहानुभूतीची लाट राजन विचारेंच्या बरोबर आहे.
असं आहे की ठाणे आणि कल्याणच्या दोन्ही उमेदवारांनी भेट घेतला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा मी इथला एक अत्यंत जुना कार्यकर्ता आहे, त्यामुळे साहजिक आहे की ज्यांना उमेदवारी मिळाली आहे त्यांनी येऊन माझी भेट घेतली. त्याच्यात काय, हे तर चालायचंच ना, शेवटी आघाडी आहे, आम्ही तिघं एकत्र आहोत, तेव्हा एकमेकांच्या भेटी घेणं हे चांगलंच आहे ना.
कसं होतं?
नाही, आता त्यांची उमेदवारी कोणी जाहीर करावी हा त्यांचा प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावी का ती स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावी. मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी टाळलं असेल की माझ्या मुलाची उमेदवारी मी कशाला जाहीर करू, त्यांनी देवेंद्र फडणवीसांना सांगितलं असेल.
चिन्हाचं काय?
चिन्हाचं
कुठलं चिन्ह?
मनुष्यबाण, मला माहित नाही ते काय कमळावर लढतंय
सांगितलं.
उमेदवार होईल का?
नाही. आता ही ती वेळ अजून आलेली नाही आहे, पण भाजपमध्ये अस्वस्थता आहे हे कोणी नाकारू शकत नाही. त्याचे परिणाम काय होतील ते आजच्या घडीला अजून तर आज काय तारीख काय सहा, अजून चव्वेचाळीस दिवस बाकी आहेत.
सहा.
वीस मेला निवडणूक आहे. चव्वेचाळीस दिवस आधी कुठल्याही निवडणुकीचा भविष्य सांगणं हे भविष्यकाराला जमणार नाही. मला कुठे तुम्ही विचारताय?
तर ठाणे लोकसभेसाठी अद्यापही महायुतीकडून कुठलाही उमेदवार जाहीर झाला नाही. कसं बघतं एकूणच जाहीर?
राजन विचारेंना स्पर्धक आहे असं मला वाटत नाही. राजन विचारे तळागाळात पोचलेला माणूस आहे आणि तो म्हणजे त्यांचं नेटवर्क चांगलं आहे असं मी वैयक्तिकरित्या अनुभवतोय. आणि त्यांनी प्रचारालाही सुरुवात केली आहे, त्यांच्या मीटिंग्सही झाल्या आहेत आणि त्यांनी ऑलरेडी प्रचारामध्ये खूप आघाडी घेतलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी कुठलाही उमेदवार दिला तर त्याला ठाणे आता परत मिळवणं हे अवघडच जाईल. आणि त्याचबरोबर एक जी सहानुभूतीची लाट आहे ती राजन विचारेंबरोबर आहे, हे मी एक कार्यकर्ता म्हणून सांगतो. जी उद्धव ठाकरेंच्या बाबतीत जी सहानुभूती आहे ती ठाण्यामध्ये संपूर्णपणे शिवसेना उद्धव ठाकरेंकडे जाईल असं मला दिसतंय इथे.
ठाणे आणि कल्याण लोकसभेच्या दोन्ही उमेदवारांना भेट झाली, चर्चा होती आणि लोकसभेला कशा प्रकारे फायदा होणार आहे?
आता नक् आता कोणी आलं तर मला सांगणारच ना, काय काय माझ्याशी बोलणारच, त्याच्यात काय मोठं आहे. <laughs> चर्चा आतमध्ये आमच्या चौघांची झाली ती मी काय जाहीर महाराष्ट्राला सांगू?
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.